फाटला होता. मी गहू टाकले होते, असे असे खेळत होते त्यावेळेस जर गहू आतमध्ये अटकला असेल तर मी बोलली मी पण साफ करणार आहे, म्हणून त्यांच्यासोबत गेली. तर मला काय बोलले की दगडं वगैरे असेल ते निवड, ह्याच्यातून काढ, म्हणजे त्यांचं थोडंसं काम हलकं होईल. हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my Naveen blog. आजचा आहे आपल्या माझ्या गावची आठवण एपिसोड नंबर 7. आतापर्यंत आपले 6 एपिसोड आहे ते झालेले आहेत. ज्यांनी पण कोणी अजूनपर्यंत 6 एपिसोड नाही बघितले त्यांनी जावा आणि हा ब्लॉग बघितल्यानंतर, व्हिडिओ बघितल्यानंतर जाऊन बघा बरं 6च्या 6 एपिसोड. आणि ह्याच्या अगोदर 2 वेळा मी व्हिडिओ शूट केला बरं, एकदा माईक लावून आणि त्याच्यानंतर माईक हा मी इथून काढला, इथे ठेवला आणि परत शूट केला. त्याच्यानंतर मी बघितलं तर माझ्या लक्षात आलं की मी त्याचं जे हे कनेक्ट केलं होतं माझ्या फोनला ते काढलं नव्हतं, त्यामुळे फोनमध्ये आवाजच नव्हता गेला. माझ्यासोबतच का होतं यार हे सगळं, सो जाऊ द्या ते. तर हे बघा, आजचा मी आउटफिट हा असा काहीसा केलेला आहे, नवीन क्रॉप टॉप केलेला आहे. हा ॲज अ ब्लाऊज घालू शकता, याच्यावरती तुम्ही साडी वेअर करू शकता, मस्त असा कम्फर्टेबल आहे आणि स्कर्टवरती घालून कुठेही जाऊ शकता, खूप छान वाटेल. सो असा आहे हा आउटफिट. कसा वाटला तर कमेंट करून सांगा. तर आजचा आपला विषय आहे की मी लहानपणी कानामध्ये आहे ते गहू टाकले होते, तर ते मला ना खूप दिवसानंतर समजलं मम्मीला, ते पण आंघोळ घालते वेळेस, मला आंघोळ घालते त्यावेळेस. सो तो कसा सगळा किस्सा झाला तर ते तुम्हाला ऐकायला मिळणार आहे, तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग, न स्किप करा. आता बघा, गावाला आहे ते रानामधून ज्यावेळेस गहू येतात मग ते पहिले भरडले जातात आणि त्याच्यानंतर गहू आहे तो अलग होतो, त्याचं टालफर काढलं जातं हां सगळं. मग ते ना गहू आमचे आले होते, असे पोती होते, गोणी ठेवल्या होत्या वटीवरती आमच्या, म्हणजे बाहेरच्या हॉलमध्ये जुन्या घरात. तर त्याच्यानंतर सगळेजण असे ना गहू आले घरी की 1-2 दिवस ज्यावेळेस टाईम भेटतो, मस्त आरामात असतात सगळे बसलेले, त्यावेळेस ते साफ करायला घेतात. तर आजीने आणि माझा आजा आजी म्हणजे मम्मी, आजीची आई, ती दोघीजणी बसल्या होत्या आणि मम्मीसुद्धा होती. आणि असा ढीग असा लावला होता मोठा असा, आणि ते सगळे तिघीजणी मिळून साफ करत होत्या. तिकडे दोघीजणी, इकडे एक असा, आणि मध्ये असा वट्टीच्या मध्ये असा ढीग घातला होता गव्हाचा. आणि मी शाळेत गेली होती, शाळेतून आले, बघितलं तर ही लोक आपलं काय ना काहीतरी करतात, साफ करतात. सो मी आले, दप्तर वगैरे ठेवलं माझं, कपडे वगैरे चेंज केली आणि मग मी बोलली मी पण साफ करणार आहे, म्हणून त्यांच्यासोबत गेली. तर मला काय बोलले की दगडं वगैरे असेल ते निवड, ह्याच्यातून काढ, म्हणजे त्यांचं थोडंसं काम हलकं होईल. तर मी त्या जो ढीग घातला होता त्याच्यावर बसले हां, गव्हाच्या ढिगावरती, आणि मग एक एक करून असं असं काय ना काहीतरी करत होती आणि आपले खेळत होते मस्त, असं असं घ्यायचं इकडनं असं असं असं, मग त्याचं काय काय उडतं वगैरे, असं मज्जा येते हां खेळायला. विषय काय झाला, आजी खाली गेली होती मावशीची, तर ना मी ते गॅलरीमध्ये येऊन व्हिडिओ शूट करते, त्यांना माहीतच नव्हते की मी आहे. दरवाजा खोलला त्यांनी आणि आले, म्हणतात कुठच्या तुम्ही.
म्हणजे पाठवून त्यांनी बघितलं, म्हणजे मी कपडे दुसरे घातले होते ना, त्या जेव्हा खाली गेल्या त्यावेळेस तर त्या अशा घाबरल्या की हे कोण माणूस आले घरात नवीन मुलगी. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशीच मी खेळत होती बघा, आणि त्याच्यानंतर खेळता खेळताना मी आपला असंच डोक्यावरती घ्यायचे गहू असे टाकायचे, मग इकडे तिकडं असे येतात खाली, इकडनं टाकायचे असे, तर मी कानात टाकले. म्हणजे मला चांगलं आठवतं, मी अशी अशी झाले होते आणि मस्त अशी मी कानात टाकत होते. कानात टाकले, या कानात या कानात, आणि परत असं असं करायचं, असं असं करायचं, हे सगळं चालू होतं. आणि मग त्याच्यानंतर सगळे झाले, गहू वगैरे साफ करून झाले. आणि मग मला थोडी माहिती आहे कानात काही गेले वगैरे, खूप दिवस गेले असं. आणि मग माझा कान दुखायला लागला होता, थोडा थोडा आहे तो दुखत होता नॉर्मल नॉर्मल, तर नाही का खडे कानामध्ये मळ वगैरे होतो किंवा पाणी टाकल्यामुळे किंवा काय ना काहीतरी होत राहतं लहान मुलांचं. मग त्याच्यानंतर मम्मी एक दिवशी आंघोळ घालत होती मला दरवाजामध्ये, आणि मग आंघोळ घालता घालता मम्मीने असं कानात पाणी टाकून असं केलं आणि इकडे पण असं साफ केलं. मग मम्मीने असं कानात बघत होती की काय खडा वगैरे आहे का, दुखत होता. तर बघितलं तर मग त्याच्यामध्ये गहू होता एवढा मोठा, म्हणजे काहीतरी असं व्हाईट व्हाईट झालं होतं. काय झालं
फसली बाया.
माझा ना? हो
मला हाक मारली की
हा झोपलाय तो,
बघ तरी.
मग घाबरला हो.
तर आता म्हणलं बाया बघ ही जैसं गेले आणि वर
<laughs> मला ओळखलंच नाही वा.
मला काय घाबरले माहिती हवं.
<laughs> आणि मग त्याच्यानंतर आहे ते मम्मीने बघितले काहीतरी माझ्या कानामध्ये होतं. मग त्याच्यानंतर मम्मीनं असं हे करून कानकून असं त्याने बघितलं बरं की कानात काय आहे, टाकून तर काही निघत नव्हतं, असं काहीतरी झालं तसं मोठं फुगलं होतं, म्हणजे काहीतरी झालं होतं. त्यानंतर आठवलं की मग मी गहू टाकले होते, असे असे खेळत होते त्यावेळेस, जर गहू आतमध्ये अटकला असेल तर. मग त्याच्यानंतर सगळ्यांना समजलं की कदाचित गहूच असेल, तो मोठा फुगला होता पाणी जाऊन जाऊन. आणि मग त्याच्यानंतर पप्पांनी आहे ते डॉक्टरकडे नेलं मला, खूप साऱ्या डॉक्टरचं फिरवलं इकडून तिकडून. मग ते बोलले की कानाच्या स्पेशलिस्टकडे जावा, कारण की असं
गोळ्या मोरलं माणूस बघ.
काढून असं काढू नाही शकत ना कोणी पण, तर कानाच्या स्पेशलिस्टकडे जा असं.
अगं बाया बाया.
मग त्यांनी दुर्बिणीने वगैरे बघितलं तर समजलं की गहू आहे, चेक केलं सगळे. आणि मग मला बाहेर घेतलं, गार्डन टाईपमध्ये होतं असं, आणि मग कानामध्ये पिचकारी टाकून असं मग तो पाण्याच्या प्रेशरने फोर्सने असा मग तो गहू एवढा मोठा असा बाहेर आला. तर तुम्हाला आठवत नाही केवढा मोठा होता, पण तो फुगला होता पूर्ण असा पाण्याने. मग असं सगळं मग पप्पांनी सांगितलं घरी की गहू होता एवढा मोठा टाकला होता कानामध्ये. मग ओरडले सगळे, असं परत काही करू नकोस, डोक्याला ताप आमच्या करून ठेवतेस, काय ना काही अशा उचापता करत राहतेस. सो असं सगळं होतं, गहू टाकलं होतं. जर ते म्हणजे जास्त काही झालं असतं, इन्फेक्शन वगैरे झालं असतं, जर गहू आतमध्ये सडला असता तर पाण्यामुळे वगैरे, त्यामुळे आहे तो कान दुखत होता भरपूर, कारण की ते असा मोठा मोठा फुगत फुगत चालला होता ना पाण्यामुळे गहू, त्यामुळे. सो असं होतं. आणि ह्याच कानात, आणि त्याच्यानंतर माझा आता पडदा पण हाच फाटला होता, मला वाटतं त्यामुळेच काहीसं झालं असावं, कानामध्ये काय राहिलं असेल त्याचं तर, पण ह्या कानामुळे त्याच्यानंतर आत्ताच 2 वर्षापूर्वी नाही, गेल्याच वर्षी कानाचा माझा पडदा फाटला होता. मग त्याची ट्रीटमेंट चालू होती ह्याच कानाची. बरं, ते सगळेजण बोलतात ह्या कानाशीच तुझा काहीतरी संबंध आहे आणि ह्या कानाशीच कानाकातरी तू उचापत्या करत असतेस. तर अशी होती ही सगळी गव्हाची स्टोरी. आणि आजीला मी शांत बसायला सांगितलं कारण की मी बोलत होती, तिला वाटलं की मी तिच्याशी बोलते. तर मग अशी होती स्टोरी बरं का माझी आणि गव्हाची आणि कानाची. सो तुम्ही असं काही कधी करू नका आणि लहान मुलांना अशा सगळ्या गोष्टींपासून थोडंसं दूर ठेवा आणि कान वगैरे चेक करत जा. So thank you so much guys, video पूर्ण बघितली, शेवटपर्यंत बघितली. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन एपिसोडसोबत, नवीन स्टोरीसोबत आणि नवीन आउटफिटसोबत. Bye bye, love you guys.